ब्रह्मवृंद महिला मंडळाची संस्थापिका सौ रेवती रवींद्र बडवे. एक उक्ती आहे की इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी. या उक्तीप्रमाणे आमच्या मंडळाने एक छोटंसं रोप लावलं होतं 11 वर्षापूर्वी. त्याचा आता एक महावृक्ष होतोय. तर आम्ही दरवर्षी असेच सामाजिक उपक्रम मोठ्या प्रमाणात करतो, तेही कोणाचीही मदत न घेता आमचं मंडळच सगळं काही वर्गणी काढून करतं. तर यावर्षीही आम्ही उपनयन संस्कार करतोय 5 मुलांचे. मुलांच्या म्हणजे घरच्यांना आम्ही काहीही पैसे वगैरे काही सांगितलेलं नाही. आमचंच मंडळ स्वखर्चाने दरवर्षीच असेच मोठे मोठे कार्यक्रम घेतं आणि अशीच आमच्यावर देवाची कृपा राहावी एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते.
मी ब्रह्मवृंद महिला मंडळाचे अध्यक्ष सौ मनीषा सांगोलकर उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करते आहे. ब्रह्मवृंद महिला मंडळाची गेल्या 11 वर्षापूर्वी अगदी छोटेखानी स्वरूपात स्थापना झाली होती आणि आज गेल्या 11 वर्षभर आम्ही वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे न विसरण्यासारखा आम्ही पर्जन्य याग केला होता. तर त्या पर्जन्य यागाची इतकी स्पेशालिटी आहे की गेल्या 5 वर्षापूर्वी आम्ही पर्जन्य याग केला होता आणि त्याचा आजपर्यंत आम्हाला पंढरपूरकरांना याचा प्रभाव जाणवतोय. यावर्षीच दुष्काळ पडलाय, योगायोगाने आम्ही परत सुद्धा पर्जन्य याग करणार आहोत. आता आमच्या या वर्षीच्या सामुदायिक उपनयन संस्काराबद्दल, तर आम्ही यावर्षी 5 बटूंचा सामुदायिक उपनयन संस्कार केलेला आहे आणि यासाठी पूर्णतः विनामूल्य मंडळाने हा सगळा खर्च केला आहे. बटूकडून काहीही म्हणजे कुठल्याही प्रकारची आम्ही बटूकडून काहीही रक्कम वगैरे घेतलेली नाही आहे. हा सामाजिक उपक्रम आम्ही यावर्षी 11व्या वर्धापन दिनानिमित्त राबवलेला आहे.
महिला मंडळाची एक सदस्या उपाध्यक्षा सौ स्वाती संजय कवडे. आज आमच्या मंडळाचा 11वा वर्धापन दिनानिमित्त आम्ही 5 सामुदायिक मुंजी लावण्याचा उपक्रम सामाजिक काहीतरी कार्य घडावं या निमित्ताने आम्ही इथं आयोजित केलेला आहे. त्याप्रमाणे आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे यासाठी. आणि यासाठी सगळं आमच्या महिला मंडळात हे एकट्या दुकट्याचं काम नाही आहे, हे टीमवर्क आहे. तर मी मंडळातल्या सगळ्या माझ्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना मी खूप धन्यवाद देते. एक सांगू इच्छिते की पाण्यावर नाव चालते पण नावेत पाणी गेलं तर ते नाव पुढे चालत नाही. या ओळीप्रमाणे आमचं मंडळ आहे की आम्ही सगळ्याजणी असो तरच हे कार्य पुढे जातं. आणि अजून एक सांगते की एका पणतीने दुसरी पणती लागते, दुसऱ्या पणतीने तिसरी, तिसरीने हजारो पणत्या लागतात. आणि या पणतीने पूर्ण सगळं जग उजडमय झालं तरी पहिल्या पणतीचं महत्त्व विसरून चालत नाही. तसं आमचा आधारस्तंभ मंडळाचा आमच्या संस्थापिका माझी बहीण सौरेवती बडवे तिच्या निदर्शनाखाली हे सगळे कार्यक्रम होत असतात. तर आमचा आधारस्तंभच इतका खंबीर आहे आणि त्याबरोबर ही माझी पूर्ण टीम मंडळाची इतकी भरभक्कम आहे. आम्हाला कोणत्याही अर्ध्या रात्रीत कार्यक्रम ठरले तरी आम्हाला हे सगळ्या मैत्रिणी खूप साथ देतात. त्यामुळे मी सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते.